गौराई तुम्ही बघताय तर हो, तुम्हाला दिसतंय गणपती गौरी खूप छान नटलेल्या आहेत. अशा सुंदर सुंदर साड्या असं त्यांनी नेसलेल्या आहेत आणि सुंदर डेकोरेशन देखील केलेलं आहे. पण हो, ही गौराई माझी नाही आहे, तर कॉलनीमध्ये एका मावशींनी मला बोलवलं होतं, गौराईंचं हळदी कुंकू होतं तेव्हा, आणि तिथे मी गेली होती त्यांच्या घरी. तिथल्या आहेत त्या गौराई आणि सुंदर असा मी तिथला व्हिडिओ पण छोटासा असा शूट केला, खूप मस्त वाटलं. आणि मी पहिल्यांदा गेली होती हळदी कुंकवाला. तर बघा आता मी इथे ना हळदी कुंकू जे आहेत ना, पावलांवरती हळदी कुंकू वाहून घेतलं. पावलांवरती हळदी कुंकू वाहतात, तर मी अशा पद्धतीने करून घेतलं. छान अशी मी सुंदर अशी साडी पण नेसली होती रेड कलरची आणि उर्वी पण माझ्याबरोबर होती. पहिल्यांदाच गेली होती मी आणि तरी देखील मी काय केलं, ओटी भरण घेऊन गेली. ते तुम्हाला जी प्लेट दिसत असेल ना, त्यात मी ओटी भरण ठेवलं. नारळ, सॉरी, खोबऱ्याची वाटी, तांदूळ आणि असं फळ असं मी ओटी भरण घेऊन गेली. आणि तर मी तिथे ठेवलं. असं पद्धतीने मी माझं हळदी कुंकू करून घेतलं. आणि पहिल्यांदा गेली होती त्यामुळे इतकं मला काही माहीत नव्हतं त्याबद्दल, पण तरी देखील मला जितकं माहिती ते मी दाखवलं तुम्हाला. आणि हे बघा, हे दुसऱ्या ठिकाणी गेली, तिथलं आहे हळदी कुंकू गौराई. ह्या हळदी कुंकवाला जायचं होतं ना मला, तर मी काय केलं आधी ना, जायच्या आधी ना रवा इडली बनवायला घेतली. तर हे बघा, मी बारीक रवा घेतला आहे 1 कप. हा जो ब्लू कलरचा कप आहे ना त्यानेच मोजून घेतला 1 कप. आणि त्यानंतर अर्धा कप दही घेतलं, ते रवा आणि दही मिक्स केलं मी आणि व्यवस्थित असं एकजीव करून घेतलं. आणि त्यानंतर आता मी यात आहे ना पाणी ॲड करणार होती. दही पूर्ण आहे ना रव्यामध्ये ना मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कसं आहे आपले जे रवा इडली ना ती व्यवस्थित होते अशी. मी इथे ना पाणी ॲड केलं यामध्ये आणि पूर्ण असं त्याच्या गाठी बिठी काढून घेतल्या आणि व्यवस्थित असं मिश्रण आहे ना एकजीव करून घेत होती मी. आणि एकजीव केलं की त्यात गाठी नाही राहिल्या ना तर म्हणजे आपली व्यवस्थित अशी इडली पण तयार होते. तर मी अशा ना हलवून घेत होती मस्त असं. आणि रवा आणि दही खूप छान मिक्स झालं होतं त्यामध्ये. आणि बघा आता ना यामध्ये ना मी पुढे तुम्हाला दाखवते. थोडंसं ना मीठ टाकलं मी 1 चमचाभर. आणि त्यानंतर आहे ना मी यामध्ये सोडा टाकणार होती. माझ्याकडे इनो सॉल्ट टाकायचं, पण इनो नव्हती माझ्याकडे, तर मी ना आपला खायचा सोडा असतो तोच टाकला थोडासा. आणि हे बघा, हा खायचा सोडा टाकते मी. पहिल्यांदा बनवते मी, त्यामुळे ना जरा समजून घ्या, काही चुकत असेल माझं तर. रवा इडली पहिल्यांदाच बनवते मी ॲक्च्युली. आणि मग मी त्या सोडा टाकून मिक्स केलं आणि इथे पॅनवरती ना मी तडका पॅनमध्ये ना मी तेल टाकलं आणि आता मी त्याच्या ना फोडणी करून घेणार होते. ॲक्च्युली मी ना ही रेसिपी ना अशी यूट्यूब शॉर्ट्सला बघितली होती. आता मी तशीच ट्राय करते, बघूया आता कशी होते आपली. तर इथे मी मोहरी टाकली, मोहरी थोडी तडतडून दिली, त्यानंतर मी जिरे टाकणार होते आणि इथे जिरे पण टाकले, मिरची वगैरे हे मी ना पॅनमध्ये जसं आपण ढोकळ्याला करतो ना, वरतून फोडणी टाकतो ना, तसंच मी आता बॅटरमध्ये ना रव्या दह्याच्या बॅटरमध्ये टाकणार होती. तर बघा इथे मिरच्या मी घेतल्या, मिरच्या टाकल्या, त्यानंतर कोथिंबीर मी वरतून टाकणार होती. आणि हे बघा छान असं ना, आणि नंतर मी थोडीशी वाटले बघूया आपण टाकूया आणि काही मी वरतून याच्यात टाकणार होती बॅटरमध्ये. तडतडून दिलं छान, त्यात थोडासा हिंग टाकला आणि त्यानंतर आहे ना हे ना सगळं मी ना याच्यात टाकलं, कशामध्ये, दह्याच्या बॅटरमध्ये, रव्याच्या आणि दह्याच्या बॅटरमध्ये टाकून घेतलं. थोडंसं माझ्याकडून तेल जास्त झालं यामध्ये फोडणी करताना, पण ठीक आहे, काही नाही, छान झाल्या होत्या. आणि हे सगळं मिक्स करून घेतलं, एक जीव करून घेतलं मी त्याला परत एकदा. आणि मला परत एकदा थोडं मीठ कमी वाटलं तेव्हा मी मीठ टाकून घेतलं त्यामध्ये. आणि नंतर मग आता या मी इडल्या लावायला घेणार होती. तर बघा आता मी ना इडली पात्राला आहे ना जे तेल लावून घेतलं आणि आता हे मिश्रण मी त्यामध्ये टाकणार. माझ्याकडे जे मल्टीपर्पज स्टीमर आहे ना त्यामध्येच मी काय केलं, हे जे दोन इडली पात्र आहेत ना त्यामध्येच इडल्या लावून घेतल्या. आणि माझी इथं जरा रेसिपी म्हणजे थोडंसं नंतर आता मी पुढे सांगतेच तुम्हाला काय झालं ते. तर चला आता इथे ना मी इडल्या लावून घेते अशा व्यवस्थित आणि त्यानंतर आपण तुम्हाला सांगते काय झाले इथे. तर पहिल्यांदा बनवत होते त्यामुळे मिस्टेक होतेच. फर्स्ट ट्राय केलं की नेहमी असं होतंच, असं माझ्या बाबतीत तरी होतं. फर्स्ट टाईम केल्यावर ॲज it is तशी होत नाही. आणि बहुतेक असं जर व्हिडिओ जर बघितले ना, ॲज it is जशी त्यांची झाली तशी आपली होईलच असं होतं असं नाहीच. मग इथे ना मी दोन पात्रामध्ये इडल्या लावून घेतल्या आणि आता मी हे स्टीमरला 20 मिनटासाठी ठेवणार होते. पण तरी देखील आहे ना मी असं म्हणेल की बऱ्यापैकी म्हणजे माझी रेसिपी छान झाली होती. आणि इथे बघा आता मी दोन्ही याला लावून घेते.
बघा किती सुंदर दिसत आहेत ना ह्या इडल्या खायला, मग किती सुंदर लागल्या असती, खूप मस्त लागत होत्या, टेस्ट छान येते होती आणि आम्हाला तर खूप आवडलं. इथं स्टीमरमध्ये ना मी हे करून घेतलं, इडल्या लावून घेतल्या. मी स्टीमरचा सध्या खूप वापर करते. अळूवड्या तर माझ्या पावसाळा सुरू झाल्यापासून तर खूपच करते मी, त्यामुळं अळूवडी, ढोकळा वगैरे असं मी सारखं स्टीमर माझं यूज होतं आहे. चला म्हटलं काहीतरी उपयोग होईल. इथे ना माझं तुम्हाला नंतर इडली दाखवायचं ना ते स्किप झालं आणि ते शूट करायचं राहून गेलं माझ्याकडून. तर बघा, पण तरी देखील मस्त अशा झाल्या होत्या. फक्त काय झालं, ही जी रवा इडली आहे ना ही जरा म्हणावी अशी फुगली नाही, जशी आपली तांदळाची असते ती त्या तशी ही फुगली नाही, त्यामुळे जरा चपट राहिली अशी, पण खायला छान लागत होती. बस माझं एवढंच झालं. त्यानंतर नेक्स्ट डे मॉर्निंगला मी शूट करायला घेतलं आणि सगळं काम सकाळी आवरून घेतलं. त्यानंतरच मी आता थोडासा चहा घ्यायचा, पावसाळ्यात तर म्हटले चहा झालाच पाहिजे. चहा प्रेमींना चहा कधीही चालतो, त्याला काय पावसाळा, उन्हाळा आणि हिवाळा काही नसतो असं मला तरी वाटतं. तर हे बघा, आता तुम्ही कढई दिसत असेल ना, त्या कढईमध्ये ना मी आधी पनीरची भाजी बनवायची होती मला, मिक्स्ड व्हेज. तर पनीर आणि बाकीच्या व्हेज टाकून अशी भाजी बनवायची होती मला, मिक्स व्हेज. त्यासाठी ना मी ग्रेव्हीसाठी ना कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लसूण, अद्रक हे ना मी परतून घेतलं होतं आणि त्यामुळे ना थोडंसं काळपटपणा आला कढईला, पण कढई गरम आहे आणि आता त्या मी अजिबातही गॅस वाया जाऊन देणार नाही आणि गरम कढईमध्येच मी काय करणार आहे, हे पनीर फ्राय करून घेणार आहे थोडेसे तेलामध्ये. मिक्स व्हेज म्हणजे फ्लावर, शिमला मिरची आणि पनीर हे मी मिक्स करून भाजी याची बनवणार होती पुढे ग्रेव्हीची. ज्या भाज्या माझ्याकडे शिल्लक होत्या त्यात मी बनवणार होते. पनीर म्हटले 2 दिवसापूर्वीच मी पनीरची भाजी बनवली होती, म्हटलं आता चला हे ना आपण याची उर्वीला पण आवडते तर आपण काय करू, मिक्स भाज्यांमध्येच हे करू, म्हणजे उर्वी पण खाईल अशा पद्धतीने. मग मी पनीर कट करून घेतले आणि तरी अर्धा किलो पनीर होतं एवढं म्हटले बस होईल, भाज्या अजून बाकीच्याही टाकल्या जाणार आहे. तर मी बाकीचं जे उरलेलं आहेत ना ते ठेवून दिलं, म्हटले याचं दुसरं काही तरी होईल ना, अशा पद्धतीने मग मी काय केलं ते ठेवून दिलं आणि हे छोटे छोटे याचे पीस करून घेतले आणि ते फ्राय करायला घेतले मी. तिकडे तुम्हाला बाजूला दिसत असा असेल तर त्याच्यामध्ये ना मी कच्च्या गाईच्या दुधाचा चीक बनवला होता. आता मी पुढे तुम्हाला दाखवतेच. चहा पीत पीत मी मस्त असा कामाचाही एन्जॉय घेत होती. आता तेल टाकून आहे ना त्यामध्ये ना मी पनीर फ्राय करून घेणार आहे. पनीर असे जास्त हे नाही करायचे, पण आधी फ्राय करून घेतले ना तर भाजी मस्त लागते पनीरची.
आणि डायरेक्ट आपण जर असेच पनीर जर टाकले ना तर जरा टेस्ट वेगळी लागते, अशी करून बघा तुम्ही. आणि इथे माझी भाजी रेडी आहे, मिक्स व्हेज. कशी वाटली तुम्हाला ही भाजी बघायला मला नक्की सांगा. टेस्टला तर तुम्ही नाही सांगू शकत, पण बघायला कशी वाटते हे नक्की सांगा. आणि इथे ना कच्चं दूध घेतलं होतं मी सकाळी, तर ह्या दुधाचा मी ना काय केलं, साखर टाकली आणि चीक बनवून घेतला मी असा. आणि ॲक्च्युली हे पहिलं दूध नाही आहे, दुसरं दूध आहे. जेव्हा गाई जनते ना तेव्हाचं पहिलं दूध नाही आहे, दुसरं ते काढलेलं दूध आहे. त्यामुळे जरा माझा चीक हा असा झालेला आहे, थोडासा माझा फसलेला आहे, पण ठीक आहे, याचं खरवस तयार नाही झालं.
मला खायचं चीक. अजून है.
हे बघ एवढं आहे, मस्त झालाय बघ,
दाखव ना.
मस्त मस्त असं चीक रेडी झाला आहे.
अगं दाखव ना.